वहिनी, आज श्रावण स्पेशल सोमवार आहे, कळलं का?
हम्म. हम्म. हम्म.
तू दहा वेळा म्हणायची ना श्रावणाचं श्रावण श्रावण सोमवार सोमवार श्रावण स्पेशल सोमवार, मग आज काय करायचं असं?
मग माझं आहेच की आज सकाळी सकाळी मी मंदिरात गेले होते.
हा
मी परमेश्वराजवळ प्रार्थना करून आले तुला सुखी ठेवण्याचं. त्यानंतर न आता मी उपवास सोडण्याकरता बनवणार आहे मस्तपैकी खीर, पोळी आणि भेंडी मसाला, रायता आणि माहिती का काय, व्हेज पुलाव.
काय व्हेज पुलाव. अरे माझ्या मम्मीचा आजच कॉल आलाय मला. माझी मम्मी मला काय म्हणली, वहिनीला म्हण लय दिवस व्हिडिओ मध्ये माझं नाव नाही घेतलं, आजच्या व्हिडिओ मध्ये तरी नाव घेऊन दे.
हम्म. हम्म.
मम्मी मला
तसं तर मी सासूबाईंचं रोजच नाव घेते. कधी असं आहे का सासूबाईंचं मी नाव घेत नाही म्हणून? जितकं प्रेम करते रे मी सासूबाईंवर.
तसं नाही तसं नाही मला
प्रश्न हाच आहे की तुम्हालाच कधी दिसत नाही माझं प्रेम, त्याला मी काय करावं?
आम्ही आंधळे आहेत ना.
हम्म, बरोबर. कधीतरी तू बरोबरच बोलत असतो. असं किती पण मी तुमच्या पुढं पुढं केलं ना तरी कमीच आहे, कमीच आहे.
बरं ऐक बरं ऐक मी काय म्हणते, मम्मी मला काय म्हणली, दीदीला मस्त खीर बासुंदी आणि गुलाबजाम बनवायला लाव आणि महादेवाला पण थोडं ठेव. आज सोमवार आहे, सोमवार,
मग ठेवणार आहे की, मला माहिती आहे की मी नैवेद्य ठेवणार आहे देवाला.
Monday is Lord Shiv's day, you know Monday.
I know.
तर वहिनी मी सांगितले ते सगळे ठेव, ते ठेवून झाल्यावर त्या थाळ्या माझ्या पुढं आण.
हम्म. हम्म.
तुझा सोमवार तुला पावलं समज. हा हा टेन्शन नाही घ्यायचं त्याचं.
हम्म. तेवढंच बघ. आधी आधी पोटोबा मग विठोबा, त्या कॅटेगरीतला आहेस तू.
मग अरे वहिनी, जेव्हा इथून पुढच्या श्रावणात आपलं तुला जे बनवायचे ते बनव, आपलं काय मध्ये कन्सर्न नाही. फक्त स्वीट डिश बनवते ना माझी परमिशन घ्यायची, तो तुझा अधिकार आहे मला विचारायचं, कळलं का?
मलाच माझे अधिकार शिकवा आणि तुम्ही तुमचे सगळे अधिकार आहे ना असेच असेच राहून द्या.
हा
तुमचे अधिकार आहेत ना ते कधी जाऊन ते काय बोलू, काय नाही बोलायचं मला. किती जरी बोललं ना तरी पण काही फरकच पडत नाही. शेवटी ते म्हणतात ना कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, तशातले तुम्ही.
वहिनी तू काय बोलली मला?
मी कुठं काय बोलले? मी हे बोलते रे की असं मला वाटतं आपल्या घरी असं मस्तपैकी कुत्रं पाळावं, असं छोटस नाही का पिल्लू, पपी पपी.
अरे वा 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 पपी हा पाळू ना, लय मजा येते वहिनी.
हम्म. हम्म.
गावाकडेच आहे, मम्मीने ठेवले ते घरी आणतो इथं.
तुझ्या मम्मीला तेवढंच काम आहे.
मग तुला नाही हवं तेवढंच काम? हा
मला अरे नाही, म्हणजे तुझ्या मम्मीला चांगलं काम आहे असं प्राण्यांवरती प्रेम करायचं असं बोलते मी.
हा मग मग पुण्य. माझी मम्मी म्हणती मेरी माँ कहती है बेटा जिंदगी में जिंदगी में कुछ करना हो तो पुण्य करना, पुण्य.
तुझी मम्मी हिंदी का बोलत असते रे?
आ
हिंदी का बोलते तुझी मम्मी?
माझी मम्मी थ्री लँग्वेज स्टाईल मारती, थ्री स्टाईल लँग्वेज मध्ये ती परफेक्ट आहे.
हा का? हम्म. काय?
My mom is three style language perfecter. Are you understand? बघ, मी तुला आर you understand बोललो, मला किती आदर आहे तुझा. आवाज आवा बोललोय तुला, तुला कळलं पण नसेल.
हम्म, बरोबर.
इंग्लिश कच्चं आहे वहिनी तुझं.
बरोबर.
हम्म.
माझंच इंग्लिश कच्चं आणि तुझं इंग्लिश लय पक्कं आहे.
हा मग.
हम्म, माहिती नको मला शिकू.
बरं ठीक आहे, लय टेन्शन नाही घ्यायचं. तुझं माझं सोड, आपल्या दोघांचं इंग्लिश ऐकून ते इंग्रज पण पळून जातात. हा.
खरं?
हा, त्यात काही विषय नाही.
काय सांगतो?
मग राहून दे, आपल्याला मराठीच बोलता येत नाही.
म्हणूनच मी इंग्रजी बोलत नाही.
मग
बिचारे इंग्रज कधीतरी आलेले असतात नाही का आपल्या देशामध्ये फिरायला, आणि मग आपलं इंग्रजी ऐकून ते पळून जातील.
ते पण ऐकून.
मग मला असं वाटतं की नको, आपल्या शानच्या खिलाफ येते.
हा, पण तसं नाही, आपलं कोण ऐकून पळून नाही जात. हा, असं आपण कोणाला दुखवत नाही कुठे नाही, कळलं का?
हो ना? हा ना, मी दुखवते म्हणजे सरळ सरळ तू माझ्यावर आरोप लावतोय.
हा मग. हा हा,
जाऊ दे, मला पाणीपुरी खाऊशी वाटते.
तुला खा काय खाऊशी नाही वाटलं ते सांग. हा.
पाणीपुरी आता खाऊशी वाटते हे सांगते ना, बास झालं. काय नाही खाऊशी वाटत ते सांग.
वहिनी, माझा फ्युचर प्लॅन होत असणार, प्रत्येक रस्त्यानी रस्त्या रस्त्यानं मी आहे ना असे पाणीपुरी ज्यूस ते सेंटर टाकणार.
पाणीपुरी ज्यूस नसतो, पाणीपुरी खायची असते.
हा, ते सगळं टाकणार. म्हणजे कसं आहे, कुठं पण थांबवायचं, मीच खायचं, पैसे बिल नाही भरायचं, आपलेच आहे ते. हा मग.
हा का? त्यासाठी आधी कष्ट कर.
अरे बहिणी, जिंदगी में हम कभी कष्ट नहीं करेंगे, मेरी माँ की समझी की नहीं?
हम्म. हम्म.
हा, आपण कोण आहे कोण?
मला सगळं समजायला येतंय.
अगं अजून आपल्या सात पिढ्यापासून खाणार आहे की किती पिढी मला नाही माहिती.
बरं होईल तसं जर झालं तर.
मग
जा चला, आज पाणीपुरी बिनीपुरी काहीतरी चार.
उपास आहे ना वहिनी तुझा? एवढं बनवलंय ना, मग कशाला पाणीपुरी खायची?
हम्म, ते पण खरं आहे. आज माझा उपवास आहे, पण तरी पण मला आज वाटतंय की आता उपवास सोडताना आहे ना पाणीपुरीचं पार्सल घेऊन जाऊ, आणि मग उपवास सोडला ना आपण की देवाला अशी प्रार्थना देवाला अशी प्रार्थना वगैरे करायची. प्रार्थना वगैरे केल्यानंतर नाही ना आपण काय करायचं माहिती का, पाणीपुरी खायची.
हा का?
हां, म्हणजे काय होईल,
तसं पण ह्याला खायला भेटलं, मला पण खायला भेटेल, संपला विषय. हा हा, बोल, काय बोलते?
म्हणजे काय होईल माहिती का, आपला उपवास देखील मोडणार नाही,
त्याला प्रेस करा ना.
आपला उपवास देखील मोडणार नाही आणि
कसं कसं व्हायचं?
आपला उपवास देखील मोडणार नाही आणि पाणीपुरीची इच्छा देखील आपली पूर्ण होईल.
हा,
कळलं का?
कळतंय का?
कळतंय वहिनी, आपण कुठं आलोय? पब्लिक प्लेस, जरा शांत बस. पेट्रोल भरायचंय आणि त्याच्यात काय?
मग भरा की पेट्रोल.
हम्म.
जाऊन दे, पेट्रोल भरताना तुझ्या दादाने मला पैसे दिलेत. चला आता मस्तपैकी आपण काय करू माहिती का, जाऊया अजून भेटली मस्तपैकी आता आपण जाऊया
हा.
आणि मस्तपैकी आईस्क्रीम आणि पाणीपुरी पार्सल घेऊया.
अरे पाणीपुरी वहिनी तिथल्या तिथंच खातात, एवढं पण तुला नाही माहिती? हा
काय नाही, पार्सल पण घेतच.
हा.
आता उपवास आहे ना, मग तिथं कसं काय आपण पाणीपुरीच्या ठेल्यावर थोडी आपण उपवास सोडू शकतो.
अरे वहिनी, उपाशी उपास. इथं सोडायचं काय आणि तिथं सोडायचं काय?
नाही, उपवास हा आपण घरी सोडूया आणि पार्सल आपण सोबत घेऊन जाऊया.
हम्म. हम्म.
ठीक आहे, डन.
हा, डन.
ठीक आहे मग. हा तशी तर काय झालं माहिती का, आज उपवास धरलाय पण भूक लागली मला.
माझी मम्मीने सो काय खाल्लं असेल काय माहिती उपासाचं. बिचारीला फोन करा, व्हिडिओ कॉल करतो आज.
ह्याला मम्मीचीच काळजी असते. वहिनी तर एवढ्या ह्याच्यासाठी काय काय करते ते कधीच दिसत नाही.
अं, वहिनी, मला एक प्रश्न पडलाय.
हम्म. हम्म.
ठीक आहे, जसं मला माझ्या मम्मीची काळजी तशी तुला तुझ्या मम्मीची काळजी नाही का ग?
हम्म. आहे की
मग तू कधी फोनच नाही करत, कधी मी तुझ्या तोंडातून ऐकलंच नाही तुझ्या मम्मीला फोन लावताना.
लावायचा असतो मम्मीला फोन, पण तो एक टाइम असतो ज्यावेळेस सासरची लोक जवळ नसतात ना कोणी, त्यावेळेस हळूच मम्मीला फोन करायचा आणि मग मम्मी सोबत मनातल्या सगळ्या गोष्टी डिस्कस करायच्या असतात. कळलं का?
हम्म.
सासरच्या लोकांसमोर फोन केला ना की मग काय बोलता येते नाही सासरची, मग फक्त सासरची स्तुतीच करा, स्तुती करा, ती पण खोटी स्तुती करा.
हम्म. मजा नाही येत खोटी स्तुती करणं.
हा
जो दिल में होना चाहिए वो जुबान पर होना चाहिए. ये हमारी खानदान की शान है.
हम्म मग त्याच्यामुळे ना मी तर ठरवलंय की कोणी माझ्या आसपास नसेल त्यावेळेस मग मी कॉल करते.
हाँ.
कळलं का?
बाय the way वहिनी, कपटी माणसंच असं सगळं करतात, लिहून घे.
ह्या जगातली कुठलीच बाई आहे ना सासरच्या लोकांसमोर फोन करत नाही. सासू इकडे तिकडे गेली, नवरा इकडे तिकडे गेला की लगेच आईला फोन लावते.
अरे माझी मम्मी ना, माझी मम्मी तिच्या सासू पुढे बसून तिच्या मम्मीला, माझ्या आजीला फोन लावायची, कळलं का? आणि रोख बाय ठोक जे खरं.
प्रत्येक गोष्टीत कसं रे तुला तुझ्या मम्मीचं भूषण सुचत असतं.
वहिनी नीट बोल.
काय नको वहिनी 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 करत बसूस.
हा,
मी नीटच बोलते नेहमी.
गाडीमध्ये आपण दोघं पण नाही, माझा भाऊ पण आहे, तो पण ऐकतोय तू किती कपटीपणाने बोलली, कळलं का? त्याची माझी एकट्याची आई नाही, त्याची पण आई आहे, कळलं का? हा, माइंड your language.
मग मी काय चुकीचं बोलले? मी काय चुकीचं बोलले?
हा, मग प्रत्येक गोष्टी तुझ्या मम्मी मम्मीचं काय, आता काय बोलली?
हा, मग मी तेच सांगते की कधी पण फक्त सासूबाईंचंच तुला कौतुक असतं. ते तर मी काय तुझ्या दादाला अशी पण बोलत असते की आपला दक्षू किती नाही का सासूबाईंचं कौतुक करतो, मग त्यात काय. नाहीतर मी असं पण नेहमी बोलत असते मी, त्या दादाला माहिती.
मी अशी सगळ्यांना जीव लावते.
त्याला तरी काय काय माहिती
हम्म,
वहिनी.
जरा गप.
आता बघ, टेन्शन घ्यायचं नाही.
मी नाही घेत कुठल्या गोष्टीचं टेन्शन. पाणीपुरीवाला आला की थांबव, मला पाणीपुरी खायची.
तसं तर मला पण खायची, मी आताच थांबवलं पाणीपुरीवाले.
तसंच असतं, जे मला खायचं असतं ना तेच ह्याला पाहिजे असतं, जे मला करायचं असतं ना तेच ह्याला करायचं असतं. सगळं काही गोष्टी आहेत ना माझ्या बघूनच ह्याला करायच्या असतात. स्वतःच तर काय अस्तित्वच नाही.
वहिनी, तू तोंडातल्या तोंडात बोलूच नको जाऊ.
ए ह्याच्याकडे चांगली पाणीपुरी सावर या, चल ना. रिअली पाणीपुरी खायची मला.
उशीर झालाय Sonali.
बरंच
अरे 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 अरे
बघा असं
कसे वहिनी.
मी ऍडजस्ट करते बघ. काहीतरी बोलले का मी? माझ्या जागी दुसरी कोणी असते ना तर भांड भांड भांडली असते. पण मी समजून घेतलं, उशीर झालाय तर ठीक आहे, झालाय उशीर तर झाला, चला काय करणार. भोळी बाबडी मी.
हा,
मग मी म्हणतेच की माझ्या भोळ्यापणाचा ना सगळेच फायदा उचलतात. असं तुला तर आनंदच झाला असं मला पाणीपुरी खायला नाही भेटली म्हणून.
मला तर इतका आनंद होतोय, इतक्या भारी स्पॉटची पाणीपुरी तू खाल्ली नाही.
खरंच एक नंबर पाणीपुरी होती रे बाबा.
मग मी कालच खाऊन आलोय तिथं पाणीपुरी.
हो, इथं तरी थांबव एक मिनिट, वेपर्स घेऊया.
अरे वहिनी, किती वेळ वाया घालवली.
अपे जा पटकन आपल्याला वेपर्स घेऊन.
मी पण मला पण आणणार हा.